उद्धव ठाकरे हे पोहोचलेले आहेत बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी, ते नुकतेच पोहोचलेले आहेत. आपण अगदी काही वेळापूर्वीच बघितलेलं होतं, संजय राऊत हे सुद्धा पोहोचलेले होते, त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांना स्मृतीस्थळी येऊन अभिवादन केलेलं होतं. आणि आताची ही ताजी आणि महत्त्वाची दृश्य, उद्धव ठाकरे हे पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून सुद्धा अगदी काही वेळातच बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केलं जाईल. आज बाळासाहेब ठाकरे यांचा 13वा स्मृती दिन आहे आणि त्याच निमित्तानं शिवतीर्थावर ही मोठी प्रचंड गर्दी करत तर शिवसैनिकांची सकाळपासूनच आपण बघतोय. अनेक शिवसैनिक हे दाखल झालेले आहेत आणि बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतायत. आताची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय, उद्धव ठाकरे हे पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून सुद्धा अगदी काही वेळातच बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना देण्यात येईल, अभिवादन केलं जाईल. त्यांच्या समवेत आपल्याला इतर शिवसैनिक सुद्धा दिसतायत. उद्धव ठाकरे बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळी दाखल झालेले आहेत, त्यांच्याकडून अगदी काही वेळातच त्यांना अभिवादन केलं जाईल. आणि ही दृश्य आपण आताची बघतोय, त्यांच्या समवेत इतर शिवसैनिक सुद्धा आहेत. सकाळपासूनच अनेक शिवसैनिकांची उपस्थिती आपल्याला स्मृतीस्थळी बाळासाहेब ठाकरेंच्या बघायला मिळते. अगदी काही वेळापूर्वी संजय राऊत सुद्धा पोहोचलेले होते आणि अगदी काही वेळातच राज ठाकरे सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी येतील आणि त्यांच्याकडून सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केलं जाईल. आताची ही लाईव्ह दृश्य, उद्धव ठाकरे पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केलं जात आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण बघतोय उद्धव ठाकरे हे दरवर्षी येतात, त्याचप्रमाणे याही वर्षी ते आलेले आहेत. अनेक शिवसैनिकांची उपस्थिती आपल्याला दिसते. अगदी काही वेळातच राज ठाकरे सुद्धा आपल्या घरातून निघतील आणि या ठिकाणी पोहोचतील आणि त्या दरम्यान दोनही नेते म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आपल्याला पुन्हा एकत्र दिसतात का आणि एकत्र येऊन ते नेमकं काय माध्यमांशी संवाद साधतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आपण बघतोय रश्मी ठाकरे सुद्धा आपल्याला दिसतायत, त्यांच्याकडून सुद्धा बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन केलं जात आहे. सहपरिवारासमवेत उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळी पोहोचलेले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी येऊन बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन केलंय. अगदी काही वेळातच राज ठाकरे सुद्धा बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळी पोहोचतील आणि त्या दरम्यान आपल्याला दोनही ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र दिसतील. आदित्य ठाकरे आपल्याला दिसतायत, त्यांच्याकडून सुद्धा बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन केलं जात आहे. शेकडो शिवसैनिकांची उपस्थिती दरवर्षी आपल्याला बघायला मिळते. राज्यभरात खरं तर ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं सुद्धा आजच्या दिवशी आयोजन केलं जात आहे.
आणि ही गर्दी आपण बघू शकतोय. अनेक शिवसैनिक सुद्धा आपल्याला ठाकरे परिवारासमवेत दिसतायत आणि त्यांच्या सगळ्यांकडून बाळासाहेब ठाकरेंना हे अभिवादन केलं जात आहे. उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचीही उपस्थिती आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळी ठाकरे परिवार आलेला आहे. अगदी काही वेळातच राज ठाकरे सुद्धा या ठिकाणी येतील, त्यांच्याकडून सुद्धा बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन केलं जाईल आणि याच निमित्तानं दोनही ठाकरे बंधू आपल्याला पुन्हा एकदा एकत्र बघायला मिळतील आणि त्यानंतर ते एकत्र येऊन माध्यमांशी संवाद साधतायत का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आज बाळासाहेब ठाकरेंचा 13वा स्मृती दिन आहे आणि याच निमित्तानं पुन्हा एकदा ठाकरे बंधूचं एकत्र येणं आपल्याला बघायला मिळेल. हे दृश्य आपण बघतोय. अनेक जे महत्त्वाचे नेते आहेत ते सुद्धा आपल्याला दिसत आहेत. अनिल देसाई सुद्धा समवेत आहेत उद्धव ठाकरे यांच्या समवेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उद्धव ठाकरे आपल्या परिवारासह आलेले आहेत आणि बाळासाहेब ठाकरे यांना नुकतंच त्यांनी अभिवादन केलं, त्याची हे दृश्य आपण बघितली. अगदी काही वेळापूर्वी संजय राऊत सुद्धा पोहोचलेले होते, त्यांनी सुद्धा बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन केलेलं होतं, तीही दृश्य आपण बघितलेली आहेत. आता राज ठाकरे नेमके कधी येतात आणि त्यांच्याकडून नेमकं काय बोललं जातंय, दोनही नेते एकत्र आल्यावर नेमकं काय घडतंय हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आता उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन केलेलं आहे, ते माध्यमांशी बोलतात का, माध्यमांशी संवाद साधतात का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. सकाळपासूनच आपण बघितलं अनेक शिवसैनिकांच्या प्रतिक्रिया सुद्धा आपण जाणून घेतलेल्या होत्या. जास्त संख्येनं खरं तर जे शिवसैनिक आहेत ते बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळी दाखल झालेले आहेत, त्यांच्याकडून बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन केलं गेलं. सकाळपासूनच प्रचंड गर्दी आपण शिवतीर्थावर आपल्याला बघायला मिळाली आणि आताची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. उद्धव ठाकरे आपल्या परिवारासमवेत आले आणि त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केलं, त्याची ही दृश्य आपण बघितलेली आहेत. अनेक महत्त्वाचे नेते आहेत, त्यांनी सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली वाहिलेली होती. त्यांनी एक्सपोजच्या माध्यमातून ही आदरांजली वाहिलेली होती. अनेक शिवसैनिक आपल्याला दिसतात, त्यांच्याकडून बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केलं जात आहे. हे दृश्य आपण त्या दरम्यानची बघू शकतोय. उद्धव ठाकरे सुद्धा आहेत, अगदी काही वेळातच राज ठाकरे सुद्धा पोहोचतील आणि त्यांच्याकडून सुद्धा बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन केलं जाईल. आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं आज पुन्हा एकदा ठाकरे बंधू आपल्याला एकत्र बघायला मिळणार आहेत. आणि यानंतर काय नेमकं नेमकं संबोधित केलं जात आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकडून हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. त्यासोबतच ते माध्यमांशी नेमकं काय बोलतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आपण या फ्रेममध्ये बघू शकतोय उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि अरविंद सावंत आपल्याला दिसतात. या समवेत अनेक जे शिवसेनेचे नेते आहेत ते सुद्धा या ठिकाणी पोहोचले आहेत. अगदी काही वेळापूर्वीच आपण बघितलं संजय राऊत हे सुद्धा पोहोचलेले होते आणि त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केलं. अगदी काही वेळातच राज ठाकरे सुद्धा पोहोचतील आणि याच निमित्तानं पुन्हा एकदा आपल्याला ठाकरे बंधू एकाच फ्रेममध्ये बघायला मिळतील. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा आज 13वा स्मृती दिन. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शेकडो शिवसैनिकांनी अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी केलेली आहे. शिवतीर्थावर गर्दी झाल्याचं बघायला मिळत आहे. हे दृश्य आपण बघतोय, राज ठाकरेंचं निवासस्थान आपल्याला दिसतंय, शिवतीर्थ निवासस्थान, आणि त्या ठिकाणून अगदी काही वेळातच राज ठाकरे सुद्धा निघणार आहेत. बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यासाठी ते सुद्धा शिवतीर्थवरून निघतील आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी ते पोहोचतील आणि त्यानिमित्तानं दोनही ठाकरे बंधू आपल्याला पुन्हा एकदा एकत्र एकाच फ्रेममध्ये बघायला मिळतील. अगदी काही वेळातच राज ठाकरे निघणार आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी ते येणार आहेत. आपण खरं तर सकाळपासून सगळी दृश्य बघितली तर अनेक शिवसैनिक होते ते दाखल झालेले होते, त्यांच्याकडून बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केलं गेलं. आताच्या एका फ्रेममधले आपण दृश्य बघतोय, संपूर्ण ठाकरे कुटुंब आपल्याला दिसतंय. यामध्ये उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि यांच्या समवेत शिवसेनेचे काही महत्त्वाचे नेते सुद्धा आहेत. अरविंद सावंत आपल्याला दिसत आहेत आणि या समवेत महिला शिवसैनिकांचा सुद्धा समावेश दिसतोय. सकाळपासूनच त्यांच्याकडून बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केलं जात आहे. आणि दुसरी दृश्य आपण बघू शकतो, राज ठाकरे सुद्धा अगदी काही वेळातच शिवतीर्थवरून निघणार आहेत आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी ते पोहोचतील आणि त्यांना अभिवादन करतील. आणि याच निमित्तानं म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचा आज 13वा स्मृती दिन आणि याच निमित्तानं पुन्हा एकदा ठाकरे बंधू आपल्याला एकाच फ्रेममध्ये बघायला मिळतील.